नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. आपण पाहताय JAN MAN TAK Marathi. ज्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि आता म्हणूया देशभरामध्येच जे manoj jarange आहेत आणि त्यांनी आरक्षणासाठी जो लढा उभा टाकलेला आहे तो आज लढा आता 24 तारीख जवळ आली आहे. 24 तारखेला मराठा आरक्षणावरती नेमका निर्णय काय येणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर आता लातूर जिल्ह्यामध्ये या अगोदर म्हणजे ज्यावेळेस लढा सुरू झाला त्यावेळेस गादवडला एक सभा झाली होती, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सभा सुरू झाल्या. पण आता 22 तारखेला 24 तारखेच्या फक्त एक ते 2 दिवस अगोदर 22 तारखेला रेणापूर शहरात एक भव्य सभा इथं उभा होणार आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता या सभेचं सगळं सध्या हे कामकाज सुरू आहे. 2 दिवसावर असताना देखील आम्ही याच्या अगोदर एक दिवसापूर्वी बातमी केली होती, तेव्हा या सभास्थळाचं ते भूमिपूजन झालं होतं आणि त्याचं काम जोरात सुरू आहे. एकंदरीत कसं सभेचं नियोजन असणार आहे किंवा पार्किंगची व्यवस्था कशी असणार आहे किंवा किती लोकांना किती एकरमध्ये सभा असणार आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी आपण या रेणापूर शहरामध्ये आलो, ज्या ठिकाणी 22 तारखेला संध्याकाळी 7 वाजता manoj jarange यांची सभा, भव्य विराट सभा इथं होणार आहे. काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं लढा उभा राहिला, त्यानंतर आता 24 तारीख सरकारनं दिली होती आणि 24 तारीख या 24 तारखेला मराठ्यांना आरक्षण मिळेल असं सगळ्यांनाच अपेक्षाही आहे, पण 22 तारखेला आता रेणापूर शहरामध्ये सभा होणार आहे. एकंदरीत कशी सभेचं नियोजन असणार आहे?
आज रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मराठ्यांचे योद्धा manoj jarange patil यांच्या 23 तारखेच्या सायंकाळी 7 वाजता, सॉरी 22 तारखेच्या सायंकाळी 7 वाजता होणाऱ्या सभेसाठी आज या ठिकाणी रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजातील प्रत्येक घरातील व्यक्ती आपापल्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि मराठा समाजाचा मिळत असलेला प्रतिसाद जर बघितला तर ही सभा या रेणापूर तालुक्यातील भूतो न भविष्य अशी या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती पूर्ण ताकदीने या ठिकाणी पेटलेला आहे. आणि राहिला मराठा आरक्षणाचा प्रश्न, तर मराठ्यांना आरक्षण आणि तेही सरसगट मिळवून घेतल्याशिवाय मराठ्यांचे योद्धा manoj jarange patil मागे सरकणार नाहीत म्हणजे नाहीत. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला त्यांच्यावरती पूर्णपणाने विश्वास आहे.
बरं, मला एक असं विचारायचं आहे की मराठा समाजाचा हे लढा उभा टाकला, आता हे माझ्या पाठीमागे सगळे लोक जे पाहतोय आपण, हे सगळे तरुण बांधव वगैरे पाहतोय, असं एक चित्र दिसतं की कुठला पक्ष नाही, कुठली संघटना नाही, सगळे एकत्रित येऊन असं सुरू आहे. हे पहिल्यांदाच झालं इतिहासात असं.
आज रेणापूर तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील कोणत्याही पक्षात काम करणारा मराठा असो, त्या प्रत्येक मराठ्यानं आपापल्या पक्षाच्या भिंती बाजूला सारून, चपला बाजूला सारून समाज म्हणून जातीसाठी माती खायची या भावनेनं आज प्रत्येक मराठा समाज, प्रत्येक घरातला आई असेल, वडील असेल, मुलगा असेल, बहीण असेल, पत्नी असेल, प्रत्येकजण आज आरक्षणासाठी एक आलेला आहे.
काय सांगाल, आंतरवलीला सराटीला ज्यावेळेस जी सभा झाली होती, महाविराट सभा झाली होती, माझा अंदाज की मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्या ठिकाणी जवळपास नाही नाही म्हटलं तर 25-30 किलोमीटरपर्यंत त्या वाहनाच्या रांगा होत्या, माणसांच्या रांगा होत्या. आता मनोज जरांगे यांची सभा ही रेणापूरमध्ये होणार आहे. आपण आंतरवलीची सराटीची सभा पाहिली, या ठिकाणी किती गर्दी अशी येईल अपेक्षित वाटते?
या ठिकाणी 7 ते 10 लाखापर्यंत पब्लिक येईल असा अपेक्षित आहे, कारण लोकांचा प्रतिसाद रेणापूरच नव्हे तर लातूर शहर असेल, लातूर तालुका असेल, चाकूर तालुका असेल, अहमदपूर, अंबाजोगाई या 5-6 तालुक्यातून सकल मराठा बांधव लेकरा बाळासहित महिला भगिनीसहित प्रचंड असा उत्साह या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सभेच्या निमित्तानं
बरं,
पाहायला मिळतोय. आम्ही गावागावात या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी जात असताना तिथल्या लोकांचा प्रतिसाद असा आत्मीयतेतून आहे. असं भूतो न भविष्यती याच्या पूर्वी 5, 25, 30 वर्षे झाला आम्ही बघतो, PM मोदीच्या सभेला जेवढे लोक हजर राहत होते तेवढे या सभेला आलेल्या गाड्याचे ड्रायव्हर येईल. ज्या गाड्या आल्या सभेसाठी लोक घेऊन त्या गाड्याचे ड्रायव्हर जर एकत्रित केले तर त्या सभेपेक्षा जास्त संख्या ड्रायव्हराची होईल.
ड्रायव्हर
अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर तालुका हा पहिल्यापासून संघर्षशील आहे. स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलापासून या लढ्यामध्ये सुधाकर भाऊ असतील असे आमचे बरेच मावळे या ठिकाणचे सक्रिय आहेत. अण्णासाहेब जावळे पाटलाच्या माध्यमातून असेल, अण्णासाहेब पाटलाच्या माध्यमातून सुद्धा आमचे पूर्वज आई वडील आजोबा होते त्या संघर्षामध्ये. अण्णासाहेब जावळे पाटील त्याच्यानंतर छत्रपतीच्या नंतर मराठ्यांचा देव मनोजदादा जरांगे पाटील हा आपल्याला भेटलेला आहे. आरक्षण आपल्या दारात आले. आरक्षणच विषय नाही, बाकीच्याही जे समाजाच्या कमकुवत बाजू आहेत ह्या आता समाजाच्या लक्षात आल्यामुळं प्रचंड असा समाज ताकदीनं एकत्रित एकवटलेला आहे.
एकूणच प्रामाणिक नेता भेटलाय असं मराठी भेटला
प्रामाणिक नेता भेटलेला आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आज दैवत मानायला सुरुवात जरांगे पाटलांनी केली. आता लग्नपत्रिकेवर सुद्धा छत्रपती शिवरायांचा फोटो आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलाचा फोटो ही टाकायला सुरुवात झाली लोकांची. म्हणजे लोकांची आता ती manoj jarange patil हे कार्यकर्ते राहिले नाही समाजाची, ही समाजाचे एक दैवत बनलेले आहे. प्रत्येकाच्या हृदयात त्यांनी घर केले, निर्माण केले, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि रेणापूर तालुक्यात तर परत पहिल्यापासूनच ह्याच्यामध्ये ही आहे उत्साह आहे जनतेमध्ये.
उत्सुक आहे.
आंतरवेली सराटीला सुद्धा बरेच.
आता ह्यांनी एक महत्वाचा मुद्दा सांगितलाय की त्याच पलीकडे जर पाहिलं तर ज्या मराठा समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या होत्या, ज्या वर्षानुवर्षे ते तशाच आपण म्हणतो की ते कुठलीच त्याला न्याय न देता ठेवल्या होत्या आणि नेताही तसा मिळत नव्हता, कारण आपण अधिक जे आमदार पाहिले तर मराठा समाजाचेच आहेत, मात्र त्याच मराठा समाजाच्या आमदारांनी याच समाजाला, आपल्याच समाजाला म्हणजेच आपल्याच कुटुंबावरती अन्याय केला असं यांचं एकंदरीत म्हणणं आहे. काय सांगाल की मराठा समाजाचे एवढे आमदार आहेत, अजूनही कुठं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये उतरताना तर प्रत्यक्षात दिसत नाहीत.
खरं सांगायचं म्हणलं तर मराठा समाजाचं जर वाटोळं जर कोण केलं असेल तर मराठा आमदारांनी, मराठा मंत्र्यांनी आणि ज्या जेपर्यंत जे कुणी मुख्यमंत्री म्हणून झालेले आहेत मराठा समाजात त्यांनी केलेलं आहे. म्हणजे जसं प्रकाश आंबेडकर साहेब सांगतात की प्रस्थापित मराठ्यांना गरीब मराठ्याचं काही देणं घेणं नाही, ती खरी परिस्थिती आहे. आणि आता सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य मराठा समाजाला सुद्धा हे कळून चुकलेलं आहे की आमदार मराठ्याचा असू द्या, खासदार मराठ्याचा असू द्या किंवा मुख्यमंत्री मराठ्याचा असू द्या, आपल्याला संघर्ष केल्याशिवाय न्याय मिळणार नाही, ही भावना मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीची झालेली आहे. आणि म्हणून असा प्रामाणिक नेता यापूर्वीही कुणी या मराठा समाजाला मिळाला नाही, परंतु आज मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून जो कसल्याही आमिषाला बळी पडत नाही, कसल्याही भूलतापाला बळी पडत नाही, त्यांनी जो प्रामाणिकपणा दाखवलेला आहे त्या प्रामाणिकपणावर आज मराठा समाज जीव ओवाळून टाकायला तयार आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जर एखादा शब्द तोंडातून काढला तर ज्या पद्धतीनं म्हणजे हे परिस्थिती बदलून जाईल याचा विचार सुद्धा राजकीय पुढाऱ्यांनी करू नये. म्हणून जोपर्यंत हे आंदोलन शांततेत आहे तोपर्यंतच हा प्रश्न निकाली काढावा. म्हणून
आता 24 तारखेनंतर काय?
जी भूमिका manoj jarange patil घेतील त्या भूमिकेची तंतोतंत पालन या रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही.
हे आपण लाईव्ह बघतोय, हे लाईव्ह आपण रेणापूर शहरातलं जे रेणापूर शहरामध्ये जे 22 तारखेला 7 वाजता जी सभा होणार त्या ठिकाणचे सगळे तरुण बांधव किंवा हे सगळे जिथं जे नियोजन करते आहेत ते त्यांचं मत मांडतात. बाबा, तुमचं वय झालंय, मला तुम्हाला जाणून बुजून असा प्रश्न विचारायचे की नाही नाही, मला थोडक्यात बोला, थोडक्यात सांगा की आता अनेक दिवसापासून मराठा समाजाच्या ज्या मागण्या असतात, सगळेच आमदार मराठ्याचे आहेत, तर मग
नाही, आम्हाला विचार मी तर सांगूच नाही. आमचं काय शब्द वेगळा आहे. ही सगळी आमदार मराठी आहेत, खरी गोष्ट आहे. बरं, ह्याचा संघर्ष गरिबाचा कोण विचार केला का? स्वतःचे पोळी आपण स्वतः भाजून घेतली, स्वतः शेअर आपल्याकडून भराले, इतराची गरज नाही त्यांना.
बरं, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात आरक्षण देतो.
ती कोणता बी असू नेता, बारका असो, ग्रामपंचायत असो, नगरसेवक असो, इथून लोकांशी ही संघर्षाची काही संबंध नाही.
तर असंही बोललं जाते बाबा की मराठा समाजाचे जे आमदार आहेत अनेक वर्षापासून त्यांच्या हातामध्ये सत्ता होती, मग घरामध्येच काय केलं असं, घरामध्येच काय एवढा?
हां, हाय नाही, हाय नाही, इथं नाही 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 नाही, इतर लोकांचं बारक्याशी संबंध नाही त्यांचा. फक्त आपापलं झाले ना, गोंधळ आपला होणार आहे, आपलं पोट भरायचं, संपलं बाजार, काहीच नाही, काही नाही, स्वार्थ फक्त.
समाजाचं नाही बघायचं, घराचं नाही बघायचं, स्वार्थ बघायचं.
हां,
आता काय वाटतंय 24 तारखेला?
आता ही इथून काय आहे, आज इथून निर्णय पक्का झाला आहे 100%. मग इथून पूर्ण काय निर्णय समाज घेईल त्याच्यावर आहे. बरं, ही अवकाळी रस्ता आहे, ढग अवकाळी आहे, गारगुंड आहे.
हे झूम करून घे इकडून असं.
ह्याने गारगुंड पडायला समजा, ही गारगुंड समजा मराठ्यात उद्या काय होईल हे सांगतो.
उद्या कळेल. आता निर्णायक भूमिकेवर आहात.
निर्णय भूमिका आज बी घेता येत नाही, मी घेऊ शकत नाही. मग गारगुंड जेव्हा पडेल अवकाळी पाऊस, हे कोणाच्या हातात आहे का?
आता मनोज जरांगे म्हणतात मुंबई पॅक करणार आता नाही.
ते पुढल्या गोष्टी अनेक राहिल्या हो. गारगुंड ही अचानक येते का नाही, तसं वाटोळा ही. हा, वाटोळी जेव्हा कोणाचा वाटोळा आहे. हा, आता ही का नाही फिराले चक्र, चक्र कुंकट जाईल ती वरला सांगता येत नाही, ती अवघड कोणाला म्हणता येत नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना अवघड जाणार हे सगळं.
फक्त आपापल्या समाजाला अवघड झालं म्हणून ही लोक सहज संघर्ष करू शकतात.
इतक्या दिवसाचं दुखणं आता कुठंतरी
दुखणं नाहीच अजून बी समाजाला, अजून बी दुखणं नाही. हिंमत त्याला कुठे रडणार, हिंमत आज बी नाही. जेव्हा होईल तेव्हा होईल, हिंमत ही डरणार नाही, ही लक्षात घ्या.
इतिहासात पहिल्यांदाच आपण पाहिलं असेल की जे मराठा समाजाचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो एवढ्या प्रकर्षानं पुढे आलेला आहे. आपण अनेक आंदोलनं पाहिलेत, अनेक सभा पाहिल्यात, अनेक मोर्चे पाहिलेत, मात्र आता जो मराठा समाज आज ज्या पद्धतीनं आज आमची जी मागणी आहे, जी आमचा न्याय हक्काचा जे आरक्षणाचा जो मुद्दा आहे, तुम्ही जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार. मात्र जो 24 तारखेला जो निर्णय देणार होते, आता 24 तारीख आली, आता उद्या परवालाच आली, आता काय करणार सरकार? आणि सरकारने सांगितलं होतं 24 तारखेला.
आता 24 तारखे आता 24 तारखेपर्यंत निर्णय जर नाही दिला, जो मनोजदादा जरांगे जो निर्णय घेतील तो निर्णय आमचा कायम राहील. आणि जो निर्णय घेतो त्यांच्या निर्णयावर ठाम.
त्यांच्या निर्णयावर ठाम. आपण ज्या रेणापूर शहरामध्ये आहोत या रेणापूर शहरामध्ये या सभेचं सगळं नियोजन सुरू आहे. आपल्यासोबत अजून काही आहेत, आपण त्यांच्याकडनं याच लाईव्हमध्ये त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा का प्रयत्न करतोय, कारण आता 2 दिवसावर 24 तारीख आली आणि सरकारनं जे शब्द दिला होता ते शब्द आता पाळेल का?
सरकारनं जर शब्द नाही पाळला तर जे काही मनोजदादा जरांगे पाटील जे निर्णय घेतील त्याच्यावर समाज पूर्णपणे ठाम राहील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शपथ आता एक होईल का? आता काय त्याच्यामध्ये शपथेमध्ये काय
आम्हाला आशा आहे ना होईल म्हणून. मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे आमचा तेवढा, देतील. मनोज जरांगे हां देतील.
देतीलच.